सोयाबीन जे साडेपाच हजार क्विंटल सरकारनं खरेदी करायला पाहिजे होतं ते सोयाबीन आम्हाला चौतीसशे रुपये विकावं लागलं. काटा मारला तो वेगळा, पैसे उशिरा भेटले ते वेगळं, तरी सुद्धा तुम्हाला संताप आला नाही. कारण काय सांगा? का बरं तुम्हाला राग आला नाही? अरे शंभर रुपयासाठी थापड मारायला निघता आणि एका क्विंटल मागे दोन हजाराचा काटा मारतोय, सरकार आम्हाला लुटत, तरी तुम्ही एकत्र होत का नाही? काय तुमच्यावर असा काय प्रभाव आहे? बाबासाहेबांचं नाव, बाबासाहेबांचा फोटो, शिवाजी महाराजचा फोटो, महात्मा फुलेंचा फोटो, प्रभू रामचंद्राचा फोटो आणि अवलाद पाहिली तर डरपोक झाली, भांडायलाच तयार नाही. काय करावं तुम्हाला? आमच्या गट शिक्षण अधिकारी साहेब का बटन तुमच्या हाती आहे, पण ते मटणावर जात असेल तर त्या बटणीचं काय करायचं? पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी तो तुमच्या हातात आणि बोटात जे ताकद दिली ना, ते फार महत्वाची आहे. आणि ती जर व्यवस्थित वापरली, काय होतंय, मी मुंबईच्या एका नेत्याला भेटायला गेलो आणि तो नेता असा म्हणत होता, तुम्ही या शेतकऱ्या बितकऱ्यासाठी काही भांडू नका, हे काही कामाचे लोक नाही आहे, तुम्ही उगाच त्यांच्या मागे लागले, हे तुम्हाला फिटून टाकन, माती मोल करत आणि मेल्यावर पाहिले पण येणार नाही, अशी जात आहे म्हणे शेतकऱ्याची. म्हटलं एवढं काय वाईट केलं शेतकऱ्याला? त्यामुळे तुम्ही दिव्यांगाची लढाई लढा, पण शेतकऱ्याची लढू नका. कारण त्यांनी मला सांगितलं का शरद जोशीले शेतकऱ्यानंच पाळलं. मग मला करंट आलं डोक्यात, मग साला ऐसा बदमाश की आहे. शरद जोशी साहेबांना तिकडली नोकरी सोडली आणि तीन लाखाची वीस वर्ष अगोदर. विदेशातला माणूस, परदेशातला माणूस तुमच्या भारतात आला, महाराष्ट्रात आला, गाव गाव फिरायला लागला, प्रत्येक जिल्ह्यात सभा झाल्या, आंदोलन झाले, तीन चार लोक शेतकरी हजर होत होते, गोळीबार झाला, शेतकरी शरद जोशी साहेब रक्त बांबर झाले. आयुष्य सगळं शेतकऱ्यासाठी वाहिलं. बायकोनं घरी लक्ष देत नाही म्हणून बुवानं आत्महत्या केली बायकोनं. इतक्या सगळ्या हाल अपष्ट्या माझ्या शरद जोशीनं घेतल्या आणि वर्धेच्या हिंगणघाटले उभे राहिलं, एका सामान्य माणसानं पाळलं. पाळणारे अमेरिकेतले होते का रे? शेतकरीच होते. शेतकरी म्हणून तुम्ही कधी जगलेच नाही. शेतकरी म्हणून जगले नाही, लढले नाही, शेतकरी म्हणून कधी मेले पण नाही. म्हणून मला सरकारची भीती नाही वाटत, तुमची भीती जास्त वाटते. कारण तुम्ही शेतकरी म्हणून कधी जगूच शकत नाही. इथून गेली तर जात आठवणार, इथून गेला का धर्म आठवणार, इथून गेला का पार्टी आठवणार. आक्याचा फोन आला, आक्याचा आक्याचा फोन आला, त्या पार्टीचा नेता, या पार्टीचा आमदार, त्या पार्टीचा खासदार, एका फोननं तुम्ही गायब होता.
पंधरा लाखाचा निधी गावात टाकला का डमरू वाजून गावात घेऊन येता, पण त्याच गावाला पन्नास कोटीनं लुटतं तर थापड मारायला तयार नाही. अशी अवलाद तयार झाली या गावागावात. ही दुःखाची गोष्ट आहे भाऊ. एवढा मोठा मताचा अधिकार दिला, पण तो तुम्ही सगळा सत्यानाश केला. कोणता शेतकरी बोलणार आहे निवडणुकीमध्ये का आम्हाला कापसाले सोळा हजार रुपये भाव लागल, आमचे सोयाबीनला दहा हजार लागल, तुरीला अकरा हजार लागणार, तर आम्ही तुम्हाला मत मारल, तर तर गावात या, नाही तर नका येऊ. कोणा अशी पाटी लावली? गरजच नाही तुम्हाला. कधी कधी तर आम्ही मॅच झालो का असं वाटतं. आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही बोलले असणार, अधिक काय तर सभागृहासाठी तुम्ही बोलले असणार, एखादा रोड निघाला असेल तर बोलले असणार, पण तुम्ही भाव नाही भेटत त्याच्यासाठी बोलले का रे? एकही बोलला नाही. कुछ जरूरतही नाही. हे तर आम्हाला कधी कधी आम्ही तर पागल झालो नाही. म्हणजे आम्हाला जसं वाटतं का मी मला म्हटलं का रिक्षाला हे तर आपल्याला मॅट करायचं, हे तर झालेच आहे अर्धे, आपणही मॅट होऊन जायचं. शेतकरी म्हणून आम्ही कधी मतदानच केलं नाही. ते म्हणतो ना तुकडोजी महाराज, लाकडाचा देव त्याले अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याले चोराचं भेव, आणि जर सरकारला तालावर आणायचं असेल तर राजकारणी देव त्याले मताचं भेव. जिस दिन मत पलटी हो जाएगा तब ताल पर आ जाएगा. पण तुमचं मत पलटत नाही, तुमचं मत जाते जातीवर. अय हा तिकडे हा इकडे, काहीच करू ते बेवडं असलं तर चालेल आपल्याला, पण आपल्या जातीचं आहे. ते प्रश्न शेतकऱ्याचे मांडो का नाही मांडो ते आम्हाला काही करायचं नाही आहे, काही करायचं नाही आम्हाला. आणि ह्याच राजकारणी लोकांना फायदा घेतला का हे सगळे लोक जातीशिवाय हलू शकत नाही. बेवडा असला तरी जातीवर मारल्याशिवाय बोंबला ना राहत नाही. हम कितना भी चिल्लाए लेकिन आप तो जाएंगे वहीं, मर जाए या कट जाए कोई पता नहीं हमको. कारण राजकारणी लोकांना जर राजकारण सोपं करायचं असेल तर रंगाचं झेंड्याचं राजकारण करावं लागेल, नाही तर धर्माचं. बटेंगे तो कटेंगे. आता कोण कटलं? आता कटलं कोण? कोणी कटलंच नाही. अरे कटलं कोणी? अरे आता कोण कटलं? मोदी साहेब ते ट्रम्पनं ट्रम्पनं धवस दिली, हे मोदीजी फोन केला आणि मोदीजींना म्हटलंय, ट्रम्प साहब क्या ऐसा हो गया? बोले वो जो कपास पर ग्यारह टक्के आयात कर लगाया ना, वो निकालना पड़ता है. बोले क्यों? बोले मेरे मेरे अमेरिकी जो किसान है, कापस उत्पादक किसान है, वो मर रहा है, उसको कुछ कोई लेवल नहीं है और आप भारत में जब तक कपास नहीं लेते हो तब तक मेरा किसान बच नहीं सकता. मोदी जी आपको लेना पड़ेगा. मोदीजीला रात्रभर झोप लागली नाही. साला लई वांदा झाले, अपनी तो छप्पन इंच की छाती है, अब कैसा करेंगे? ट्रम्पनं दुसरा फोन केला, लेते क्या नाही लेते? अकरा टक्के आयात कर कमी केलाय, अकरा टक्के कापसावर. आणि आता पंचवीस लाख टन गाठी आपण आ- आणलेल्या आहे, अजून शंभर लाख टन येईल. काय राहील तुमच्याजवळ? कापसाले भाव भेटन असं म्हणताय? नाही, भाजपवाल्यांना भेटत, बाकीच्यांना नाही भेटत. पण त्याचं सरकार आहे ना. वा, जय श्रीराम. ह्या जो आयात शुल्क कमी केला अकरा टक्के, याच्यामुळे कापसाचे भाव पडन का वाढन? कोणालाच माहित नाही वाटते. अरे वाढन का प- कमी होऊन का वाढन? कोणी बोंबलत का? हे मीडियावाले दाखवते का? हे चांगले आहे, हे लहान लहान मीडियावाले आहे. हे जे टीव्ही नाईन हे ते वरचे आहे ना, ह्याचा ह्याचा मालक तुम्हाला माहित नाही. अर्धे तर अदानी अंबानीचे खपले आहे, गेले आहे सगळे मालक. याच्या आधी काय या कॅमेरा घेऊन लावून अर्ध्या दाखव. हे जर पुढं पाठवलं तर त्यातली एकही बातमी दाखवत नाही. तुमच्या हाती राहिलं काय? अकरा टक्के आयात कर कमी केला आणि काय भावानं कापूस घेतला भारत सरकारनं अमेरिकेतल्या शेतकऱ्याचा, माहित आहे का कोणाला? हा, सतरा हजार रुपये क्विंटल. अमेरिकेतल्या कापसाला कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव भेटला सतरा हजार रुपये क्विंटल. तुम्हाला काय भाव भेटला? अठरा हजार. बरं, आता सहा हजार भेटला आणि पाच हजार भेटला तुम्हाला, तुम्ही काही करू शकता का? नाही. काही करत असेल तर तुम्ही काय करणार आहे? हा, भेटला तर भेटला, अंडा तरी सांगून दे. दुसरं काय तुमच्या तो आहे काय? ना चिल्ला सकते हो ना बोल सकते हो, क्योंकि तुम्हारी पार्टी है ना उधर.